तीनचा पाढा चार वेळा म्हणायचा. तीन चार एक चार, चार दोन आठ, चार तिक 12, चार तिक 12 आले तर मग बाजूला लिहायचं दोन खाली, एक हातच्याला. तीनचा पाढा दोन वेळा म्हणायचा. तीन एके तीन, तीन दोन सहा, सहा आणि एक सात. चारचा पाढा तीन वेळा म्हणायचा. चार एके चार, चार दोन आठ, चार तीक 12, 12 बाजूला लिहायचं, दोन खाली, एक पाच चार डोक्यात. चारचा पाढा पाच वेळा म्हणायचा. चार चार एके चार, चार दोन आठ, चार तिक 12, चार चौक 16, चार पंचे 20 आणि एक 21. दोन एक. तीनचा पाढा दोन वेळा म्हणायचा. तीन एके तीन, तीन दोन सहा, सहा खाली. तीनचा पाढा सहा वेळा म्हणायचा. सहाचा पाढा तीन वेळा म्हणायचा. सहा एके सहा, सहा दोन 12, सात एक 18, 18 खाली. 0 2 जा 0, 0 2 जा 0, 3 0 3 जा 0, 3 जा 0, 0 3 जा 0, 0 4 जा 0, 0 4 जा 0, 0 5 जा 0. दोन गुणिले शून्य, शून्य मग शून्य खाली. दोनचा पाढा दोन वेळा म्हणायचा. बेके बे, बे दोन्ही चार आणि बे चौक आठ.
3 गुणिले 0 0. तीनचा पाढा दोन वेळा म्हणायचा. तीन एके तीन, तीन दोन सहा. तीनचा पाढा पाच वेळा म्हणायचा. तीन एक, पाच एके पाच, पाच दोन दहा, पाच तीन 15. 15 मग डायरेक्ट खाली लिहायचं. एक, पाच, पाच तीन 15, 15. 1 1 0 0 1 0 2 1 जा 2, 6 1 जा 6. बेचा पाढा दोन वेळा म्हणायचा. बेके बे, बे दोने चार, बे दोने चार. बेचा पाढा तीन वेळा म्हणायचा. बेके बे, बे दोने चार, बे तीक सहा, बे तीक सहा. बे पंचे, बे पंचे 10. परत या दोनचा शून्य हित. परत बे दोने चार, बे तीक सहा, बे पंचे 10. चार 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 तीन शीतलाचा चार. मग सहा नंतर एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि 10. मग 10 भरला, शून्य खाली, एक, सहा आणि एक सात आणि शून्य.
एकातून एक, एक दशमिक एक. आणि ह्यो एक नुसतं खाली. एकक, दशक, शतक, हजार. तीन चा पाढा एक वन वेळा आणायचा. Three one za three. Three two za, three one za three, three two za six, three two za six. Three one za three, three two za six, three one za three, three two za six, three three za nine, three four za 12, three four za 20. मग परत ह्याचं शून्य. Two one za, two one za two. Two two za four, four, two four za eight. मग
ये देखो बकरी, ये देखो।
तीन शून्य, ह्याचं तीन. परत सहा, दोन सहा नंतर सात, आठ. इथं आठ. दोन, चार नंतर पाच आणि सात. पाच, दोन आणि चार आणि चार, पाच, पाच आणि सात. इथं सात. आठ आणि एक आणि नऊ. एकक, दशक, शतक, हजार.
हम जाएंगे हैप्पी बर्थडे के डोली साइकिल। ये देखो।
Ciao.